सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याचबरोबर या पूजेची योग्य पद्धतीने मांडणी कशी करायची त्यासह संपूर्ण पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. तर तो मंत्र कोणता म्हणायचा आहे तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं हे श्री महालक्ष्मीचं व्रत आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळवण्यासाठी, त्याचबरोबर महालक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव राहण्यासाठी हे व्रत केलं जातं. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि पाच डिसेंबरलाच पहिला गुरुवार असणार आहे. तर या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान आटपून आपली नित्यकामे उरकून आपल्याला ही पूजा करायची आहे. तर ही पूजा कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष कोणीही पूजा करू शकतं. तर ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर मांडायची असते आणि काही स्त्रियांना काही कारणास्तव शक्य होत नसेल तर त्यांनी सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये सुद्धा त्यांनी पूजा केली तरी सुद्धा चालेल, कारण तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे तेव्हा सुद्धा आपण ही पूजा करू शकतो. तर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. पाटावरती नवीन कोरं वस्त्र अंथरायचं आहे. शक्यतो लाल रंगाचं वस्त्र घ्यावं, नसेल तर काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र तुम्ही चौरंगावर किंवा पाटावरती अंथरू शकता. तर कोणतीही पूजा मांडताना आपण देवी देवतांना अक्षताचं आसन देत असतो. तर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकून मी ते अक्षता तयार करून घेतले आहेत. तर सगळ्यात आधी आपण या पूजेची योग्य पद्धतीने मांडणी करून घेऊयात आणि मग त्यानंतर आपण सर्व देवी देवतांची पूजा करून घेऊया. तर सर्वात आधी पाटावरती तांदळाचं आसन ठेवून मी एक दिवा ठेवून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण कलश मांडणी करून घेऊया. तर हा कलश देवी स्वरूप म्हणून आपण मांडतो, त्यामुळे गहू किंवा तांदळाच्या राशीवरती हा कलश ठेवायचा आहे. तुम्ही तांदळाने पाटावरती स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढून सुद्धा त्यावरती हा कलश ठेवू शकता. तर मी एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून हा कलश ठेवलेला आहे. असं केल्यामुळे पूजा उचलताना सुद्धा ते आपल्याला सोपं जातं.
कलशावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक आणि पाच नाम देखील मी आधीच ओढून घेतलेले आहेत. कलशामध्ये ऐंशी टक्के पाणी भरून घेतलेलं आहे. तर त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे. तर इथे पाटावरती एका बाजूला अशी मी कलशाची स्थापना इथे करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एका नारळाला मी असा देवीचा मुखवटा बांधून घेतलेला आहे. तर हा मुखवटा तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही लावला तरीसुद्धा चालेल. तर आता हल्ली अशा प्रकारचं वस्त्र किंवा देवीचा मुखवटा बाजारामध्ये आपल्याला सहज मिळून जातो. तर हा फक्त सजावटीचा भाग आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही लावलं तरीसुद्धा चालेल, कारण हे लावायलाच पाहिजे असं काहीही नाही. असं सजवल्याने फक्त पूजेची सुंदरता वाढते आणि आपल्याला सुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. तर आपली एक हौस असते, त्यामुळे आपण हे सर्व काही करत असतो. किंवा तुम्ही फक्त साधा जरी कलश मांडला आणि नारळाला सुद्धा हळदी कुंकू किंवा नागडोळे मिळतात ते जरी लावले तरी सुद्धा पुरेसं आहे. त्यानंतर कलशामध्ये मी पाच प्रकारच्या झाडांच्या पानांच्या डहाळ्या लावलेल्या आहेत. तुमच्याकडे पाच प्रकारच्या झाडाची पाने असतील तरी ती अवश्य लावा, नसेल तर मग फक्त आंब्याची किंवा विड्याची पाने लावली तरीसुद्धा चालतात. त्याचबरोबर देवीला मी असं छान वस्त्र घालून घेतलेलं आहे. देवीचा मुखवटा मी नारळाला बांधलेला आहे. तर देवीला छान असे दागिने सुद्धा मी ते घातलेले आहेत. तर अशा प्रकारे कलशाला सजवण्यासाठी तुमच्याकडे जे काही साहित्य असेल त्याने तुम्ही हा कलश सजवू शकता. त्यानंतर मुखवट्यावरती मी असा हार सुद्धा ठेवून घेतलेला आहे. तुमच्याकडे गजरे असतील किंवा आपल्याला या गुरुवारच्या पूजेमध्ये फुलांची वेणी सुद्धा मिळते तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपली कलश मांडणी इथे झालेली आहे. त्यानंतर कलशाच्याच बाजूला आपल्याला श्री महालक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर बाजूला थोड्या अक्षता ठेवून मी इथे श्री महालक्ष्मीचा फोटो त्यावरती ठेवलेला आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवा किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवली तरीही चालेल. लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीसमोर आपल्याला जोड पानाचा विडा सुद्धा ठेवायचा आहे. त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी असं पाच प्रकारचं साहित्य आपल्याला त्या विड्यावरती ठेवायचं आहे. त्याच्याच बाजूला मी अशी आसन ठेवून घेतलेले आहेत. तुम्ही जोड विड्याची पाने देखील ठेवू शकता. त्यावरती अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. त्यातील एका आसनावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत आणि दुसऱ्या आसनावरती आपण माझ्याकडे कवड्या आहेत तर त्याची मी ते स्थापना करणार आहेत. तर तुमच्याकडे इतर कोणत्याही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्या पद्धतीने तुम्ही तिथे आसन मांडायचे आहेत. पण आपण कोणत्याही देवतेची स्थापना करण्यापूर्वी सर्वांना अभिषेक करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तर या दिवशी आपण रोजच्या देवपूजेमध्ये सकाळी जर गणपती बाप्पांना तुम्ही स्नान घातलेलं असेल तर मग आता अभिषेक तुम्ही घातला नाही तरी सुद्धा चालेल, फक्त मांडून त्याची पूजा करावी. तर इथे मी स्वच्छ पाण्याने दुधाने अभिषेक घातलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर अभिषेक घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर विड्याच्या शेजारच्या आसनावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीचे प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता.
त्याचबरोबर माझ्याकडे इथे अशा कवड्या आहेत तर त्यासुद्धा मी इथे पूजेमध्ये ठेवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवू शकता. जसं की श्रीयंत्र असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, कवड्या असतील, गजलक्ष्मी असेल, तर ज्या काही तुमच्याकडे लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्या सर्व इथे तुम्हाला पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. तर आता या ठिकाणी माझ्याकडे कवड्या आहेत तर त्यावरती मी स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. तर यावेळी तुम्ही माता लक्ष्मीचा एखादा कोणताही मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर आपण गणपतीच्याच बाजूला जे आसन ठेवलेलं आहे त्यावरती मी कवड्या स्थापन केलेल्या आहेत. तसेच ही पूजा करताना आपल्याकडे असं महालक्ष्मीच्या व्रताचं पुस्तक असणं गरजेचं आहे, तर हे सुद्धा आपण या पूजेमध्ये मांडणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांची मांडणी तर झालेली आहे. तर आता आपण या सर्वांची पूजा करून घेऊयात. पूजा करण्याआधी आपण सर्वात आधी दिवा लावतो, तर दिवा सर्वात आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने करायची असते असा नियम आहे, त्यामुळे दिवा लावून दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे. अगरबत्ती ओवाळून दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्याची पूजा झाल्यानंतर विघ्नहर्ता बाप्पाची पूजा करायची असते. तर आपण गणपतीची पूजा करून घेऊया. गणपतीला हळदी कुंकू अक्षता, शक्य असेल तर लाल रंगाचं फूल व्हायचं आहे. दुर्वा व्हायच्या आहेत. धूप दीप ओवाळून गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे. तर या पूजेची उत्तर पूजा कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपण जो विडा ठेवला होता तर त्या विड्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. विड्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे. त्यानंतर देवी स्वरूप आपण जो कलश मांडलेला आहे तर त्या कलशाची देखील हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. जर ही पूजा करताना आपल्याकडे एखादं साहित्य उपलब्ध नसेल तरी सुद्धा चालेल, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. फक्त ही पूजा मनोभावे करावी, ती देवीपर्यंत नक्कीच पोहोचते. कलशाची पूजा झाल्यानंतर श्री महालक्ष्मीची सुद्धा पूजा करून घ्यायची. तर माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, शक्य असेल तर लाल रंगाचं फूल व्हायचं, कमळाचं किंवा मग लाल रंगाचं गुलाबाचं फूल तुम्ही वाहिलं तरी सुद्धा चालेल, कारण माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर आपण ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या असतील, कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, गजलक्ष्मी असेल किंवा कुबेर यंत्र असेल, तर या सर्वांची देखील आपण अशाच पद्धतीने पूजा करून घेणार आहोत.
तर या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग आपण हा उपवास सोडायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे, ज्याला गोग्रास म्हटलं जातं. सायंकाळी गाईची सुद्धा पूजा करून तिला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. आपण पूजेमध्ये जे व्रतकथेचं पुस्तक ठेवलेलं आहे तर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यावरती जो महालक्ष्मीचा फोटो आहे तर त्या फोटोवरती सुद्धा तुम्ही हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. तर ही पूजा करताना आपण अगदी शांतचित्ताने एकाग्र मनाने ही पूजा करायची आहे. आपल्याकडे असेल त्या साहित्यामध्ये अगदी मनोभावे पूजा केली तर या व्रताचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. त्यानंतर नैवेद्यासाठी आपण या ठिकाणी पाच वेगवेगळ्या प्रकारची फळं किंवा कोणत्याही एकाच प्रकारची पाच फळं घेतली असतील तर ती ठेवून घ्यायची आहेत. तर इथे मी पाच केळी ठेवलेली आहेत. पूजेमध्ये फळं ठेवताना त्याला कायम देठ असावं अशी फळं घ्यावी. पूजेसाठी ती फळं योग्य मानली जातात. देठासह किंवा पानासह अशी फळं पूजेमध्ये ठेवायची असतात. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पाच केळी घेतली आहेत, पण तीही देठासकट आहेत. जर तुम्ही पेरू किंवा सीताफळ घेणार असाल तर ते देठासह आणि पानासह असावं याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर नैवेद्यासाठी मी इथे दूध साखर सुद्धा ठेवलेला आहे. माता लक्ष्मीला दूध साखर खीर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध साखर किंवा खीरीचा नैवेद्य नक्कीच दाखवा. तसेच तुम्ही खडी साखरेचाही नैवेद्य ठेवू शकता. पाण्याचं मंडल बनवून त्यावरती आपण तो नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. सर्व पूजा झाल्यावरती आपण जे पुस्तक ठेवलेलं आहे श्री महालक्ष्मी व्रतकथा, तर त्यातील कथा तुम्हाला वाचायची आहे. तुम्हाला काही जणांना वाचता येत नसेल तर त्यांनी फक्त ऐकली तरीसुद्धा चालेल किंवा मग मोबाईलवरती सुद्धा तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालेल. तर या पुस्तकामध्ये सर्व काही दिलेलं आहे. तर ही कथा वाचल्यानंतर आपण देवीची आरती करायची आहे. पुस्तकाच्या सर्वात शेवटच्या पानावरती आपल्याला लक्ष्मीची आरती दिलेली आहे, तर ती आरती पाहून तुम्ही म्हणू शकता किंवा मग मोबाईलवरती सुद्धा सर्च केल्यानंतर तुम्हाला ती लगेच मिळून जाईल. तर ती आरती म्हणायची आहे. जय देवी जय देवी जय श्री महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. तर ही आरती आहे, तर ती आरती तुम्हाला संपूर्ण म्हणायची आहे. तर इथे मी म्हणून दाखवली तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे तुम्ही ती आरती पूर्ण म्हणायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण एक मंत्र म्हणायचा आहे. तर कोणत्याही प्रकारच्या श्री महालक्ष्मीच्या पूजेनंतर आपण हा मंत्र म्हणू शकता. भगवान विष्णूशिवाय माता लक्ष्मी ही अपूर्ण आहे असे म्हणतात. त्यामुळे लक्ष्मीच्या कोणत्याही पूजेनंतर भगवान विष्णूंची पूजा करणे हे अनिवार्य आहे, कारण त्यांच्याशिवाय लक्ष्मी देवी प्रसन्न होत नाही. त्यामुळे ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर सर्वात शेवटी मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या लक्ष्मी मातेसमोर व्यक्त करायच्या आहेत. हे गुरुवारचे व्रत केल्यामुळे घरात सतत पूजा अर्चा केल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होते आणि प्रामुख्याने यामुळे घरातील वातावरण बदलून सर्व गोष्टींची भरभराट होते. त्यानंतर आपण सर्वात शेवटी देवीची ओटी भरायची आहे. तर देवीची ओटी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी भरू शकता. पहिल्या, दुसऱ्या किंवा शेवटच्या गुरुवारी भरली तरीसुद्धा चालेल. तर ओटी तुम्ही खणा नारळाने सुद्धा भरू शकता. तर मी इथे एक नारळ घेतलेला आहे, सुपारी, नाणं, हळकुंड, तर तसेच ब्लाऊज पीस किंवा साडीसुद्धा जरी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. जो आपण ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस घेतलेला आहे शक्यतो चांगला वापरा, जेणेकरून आपण शेवटच्या गुरुवारची पूजा झाल्यानंतर गुरुवारचे श्री महालक्ष्मी व्रताचे उद्यापन झाल्यानंतर आपण तो ब्लाऊज पीस स्वतःच वापरायचा आहे. नारळावरती हळदी, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण देवीची ओटी भरायची आहे. तर ओटीतलं जे काही साहित्य आहे ते सगळं ओटीवरती ठेवून देवीच्या पुढे जागा असेल तर तिथे ठेवा, नसेल तर मग तुम्ही खाली अशी मी जशी प्लेट ठेवली आहे तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर येणाऱ्या चारही गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे ही पूजा करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.